कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील पनोरे कवचेवाडी पूर्ण प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोली गळत असल्यामुळे विद्यार्थ्यांना बसण्यास अडचण येत आहे. लांजा पंचायत समिती शिक्षण विभाग आणि लांजा जिल्हा परिषदेकडे अनेक वेळेला दुरुस्तीबाबत प्रस्ताव पाठवून देखील दुर्लक्ष केले जात असून तात्काळ या शाळेच्या गळतीबाबत निर्णय घेऊन लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आणि सोळा तारा तारखेला शाळा चालू झाल्यानंतर त्या मुलांना बसणं कठीण झालेलं आहे. तर याची शासनाने दखल घेऊन ते शाळेच्या शाळा स्लॅबची शाळा आहे, परंतु त्याच्यावरती पत्रा टाकून ती गळती कशी बंद होईल याचा विचार करावा आणि शासनाने याच्यावर उपाययोजना करावी.